तुमची वैयक्तिक काय मागणी आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून की किती काँग्रेसला जागा मिळणं अपेक्षित आहे आणि त्याला
बघा, काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही महाविकास आघाडीच म्हणून आम्ही पुढे जाण्याचा आमचा संकल्प आहे. मागच्या काळातही आम्ही सांगितलं होतं की मेरिटच्या आधारावरच सगळ्या जागा वाटप व्हाव्या. आम्ही लढलो, आमचा कोटा हे असं होता कामा नये, अशी भूमिका आम्ही लोकसभेतही मांडलेली होती. पण ठीक आहे, त्याच्यामध्ये आम्ही तो काळ वेगळा होता. पहिलं आमचं निवडणुकीला पुढं महाविकास आघाडी म्हणून जाण्याचं आमचं ती सुरुवात होती. ज्या काही चुका झाल्या त्या चुका आता विधानसभेमध्ये दुरुस्त करू. काँग्रेसची भूमिका एकच आहे की महाराष्ट्रातून महाप्रश्न आणि महाराष्ट्राचं स्वाभिमान संपवणारं जे सरकार भाजप प्रणित आहे ते सरकार मुक्त महाराष्ट्र, या भाजप प्रणित सरकार मुक्त महाराष्ट्र निर्माण करणं, प्रामाणिक महाविकास आघाडीचं सरकार आणून महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवणं आणि महाराष्ट्राचा जलदगतीने विकास करणं ही भूमिका आमची आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न.
नाना, सचिन वाझेंनी देवेंद्र फडणवीसांकडे अनेक पुरावे दिले आहेत की पीएच पैसे वसूल करायला सांगत होता अनिल देशमुखांचा. काय?
आता सचिन वाझेने त्यांचं PA पैसे घेताना सांगितलेलं आहे, आता ते मंत्री पैसे घेतात या सरकारमध्ये, असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळत आहे. मला त्याच्या खोलात जायचं नाही. मुद्दा आहे की हा अनेक दिवसाचा हे नाट्य माध्यमातून आम्ही बघतो आहे, याला नाट्यच म्हणू, त्याचा कुठला अंकच नाही आहे, असं हे नाट्य चाललेलं आहे. कधी राज्याचा गृहमंत्री सांगतो की माझ्याजवळ ऑडिओ व्हिडिओ आहे, कधी अनिल देशमुख सांगतात की माझ्याजवळ पुरावे आहेत. मला वाटतं की हा काही निकाल इथं लागणार नाही असं मला दिसतं आहे, असं मला वाटतं आहे. पण या सगळ्या विषयावर महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये आमचं सरकार येईल, त्याच्यामध्ये आम्ही चौकशी लावू आणि याचं दूध का दूध पाणी का पाणी करू की कोण दोषी आहे, जो दोषी असेल त्याला आम्ही कारवाई करू, ही भूमिका आमची आहे. आम्ही मागच्या काळातही सांगितलं की देवेंद्र फडणवीस तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहे, 7.5 वर्ष तुम्हाला राज्याचं गृहमंत्री म्हणून काम केलेलं आहे. तुमच्याजवळ ऑडिओ व्हिडिओ असेल तर तुमची जबाबदारी आहे की तुम्ही लोकांसाठी जबाबदार आहात, एका संविधान पदावर बसलेले आहात, मग तुम्ही लपवून का ठेवलेलं आहे? का धमकवता विरोधी पक्षांना? धमकवून तुम्ही राजकारण करायला पाहताय? त्याचं उत्तर ते द्यायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला जो वाटतं, आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही चौकशी करू, दूध का दूध पाणी का पाणी करू. आणि महाराष्ट्रात जनतेच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आमचं महाविकास आघाडी सरकार येईल.
ऑडिओ क्लिप आहे का नाही म्हणजे नुसतं ते?
तर आम्हाला काय माहिती, मी म्हणलं ना नाटकच म्हटलं ना, त्याचा अंकच नाही आहे या नाटकाचा. त्यामुळे मला त्यावर चर्चा आत्ता करण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. बेरोजगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठे आहेत. आज सगळीकडे पूर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची पिकाची पिकं नाहीशी झाली, सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, कोण मरतो कोणाला काही घेणं नाही, अन्नदाता रोज मरतो आहे, त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही. मदतीचं तर काही नाही, आम्ही घोषणा करतात सरकार की आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, आम्ही तो शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. अहो, शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही आहात तुम्ही, अदानी अंबानीच्या पाठीशी आहात. कशाला शेतकऱ्याला बदनाम करता? आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. महागाई वाढवून टाकली. लाईटचे बिलं पण आता पाहिले तर उदाहरण सांगतो, 4-4 5-5 हजाराचे बिल आली, 2 लाईटचं बल्ब जाळणाऱ्या लोकांच्या घरी.
अजित पवार त्यालाच अनुषंगाने म्हणतायत की पुढची 5 वर्ष लाईट बिल येणार नाही, मी ते करून दाखवणार पुढच्या 5 वर्ष.
महागाईला आभाळाला टेकवून दिलेला या लोकांनी. मला एक काय खातं त्यांच्याकडे नाही आहे, ते कोणाकडे आहे? जे खातं तुमच्याकडे आहे ते रोज तुमच्या तिजोरीत खडखड राहतं ना. तुम्हीच सांगितलं की तुमचे सगळे योजना पूर्ण करायची असेल तर महाराष्ट्रातल्या जमिनी विकावं लागतील, कॅबिनेटमध्ये सांगितलेलं आहे, बाहेर आवाज आला ना त्याचा. आता निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला घोषणा काय, 2.5 वर्ष सरकार होतं, मागचं सरकार तुमचं होतं, तुम्ही का नाही केलात त्यावेळेस? निवडणुकीच्या तोंडावर घोषणा देऊन चालणार नाही. तुम्ही काय केलं, लोकांनी तुम्हाला संधी दिली, संधीचं तुम्ही उलट महाराष्ट्र गहाण ठेवला, महाराष्ट्राचं स्वाभिमान गहाण ठेवला गुजरातच्या लोकांजवळ, त्यामुळे आता त्यांना संधी नाही आहे.
महायुतीमध्ये एक असं अजित पवार म्हणाले ठरलंय की एखादी जागा जर मेरिटवरती दुसऱ्या पक्षाला द्यावी लागली तर त्यांनी दुसरी जागा सोडावी. महाविकास आघाडीमध्ये पण असा काही फॉर्म्युला होऊ शकतोय की जिथं एखादी जागा काँग्रेस
आम्ही तेच सांगत आहे तुम्हाला की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं जेव्हा काम सुरू आहे आणि ते चांगलं होईल, याच्यामध्ये कुठलीही दुमत नाही, काही होणार ना, त्याला काय अडचण नाही, मेरिटच्या आधारावर निर्णय होणार.
पण देवाणघेवाण होऊ शकते.
पण एकंदरीत आगामी निवडणुका ज्या आहेत विधानसभेच्या, त्या बघता पिंपरी चिंचवडमध्ये आपण बघत होतो की पिंपरी चिंचवडचा जो बेस होता तो काँग्रेस होता. आता मात्र इथे त्या पद्धतीने नेतृत्व आणि एकंदरीत पक्षाची ताकद वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत?
हे बघा, आता संघटनात्मक आम्ही इथं मजबूत आहोत. 3 विधानसभा इथं आहेत, त्यामध्ये आता आमच्या इथल्या संघटनेनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी ज्या काही आम्हाला इथली भूमिका मांडली, जे काही आहे सर्वेमध्ये पण जे काही गोष्टी आम्हाला निदर्शनास येतात त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जेव्हा सीट शेअरिंगची मिटिंग होईल त्यावेळेस आम्ही भूमिका मांडू आणि यावेळेस इथं आमचं खातं ओपन होईल अशा पद्धतीचा प्रयत्न होईल.
नाना भाऊ, पिंपरी चिंचवड.
अजित पवारांनी त्यांची भूमिका जरा नरमाईची घेतली की जागेची अदलाबदल करावी लागली तर सगळ्याच पक्षांनी तयारी ठेवा, अशी अजित पवारांची इतकी नरमाईची भूमिका कशासाठी असू शकते?
ते त्यांना त्यांच्या लोकांना सांगितलेलं आहे त्यांनी त्यांच्या अलायन्सला, त्यामुळे आता त्यांच्या अलायन्समध्ये काय चाललं मी काय चर्चा करणार.
पण दादा तसे ॲग्रेसिव्ह आहेत ना, अशी नरमाईची भूमिका.
दादा पहिले राहिले नाही.